नमस्कार. आता धुलिवंदनचा दिवस असतो आणि सर्वजण एकमेकांना रंग लावायला तयार झालेले असतात. इकडे आता आपली खरी रमा म्हणत असते, काही झालं तरी मी आज अक्षयच्या हातूनच मला पहिला कलर लावून घेणार. तर इकडे देविकाच्या घरी सर्वजण होळी खेळण्यासाठी, धुलिवंदन खेळण्यासाठी तयार झालेले असतात आणि इकडे अक्षयच्या घरीसुद्धा. तर आता इकडे नीलला समजलेलं असतं की ही रमा आज कुठेतरी पळून जाऊ शकते अक्षयला भेटायला, म्हणून तो तिच्यावर लक्ष ठेवून असतो. आता सर्वजण बाहेर होळी खेळायला येतात तेव्हा रमा ही शेवटी त्या नीलचा आणि देविकाचा डोळा चुकवून इकडे आपल्या मुकादमांच्या घरी येते, अक्षयच्या घरी येते आणि समोर आपल्या अक्षयला बघून तिला खूपच आनंद होतो. ती अक्षयच्या जवळ जाते, अक्षयला मिठी मारते आणि अक्षयच्या गालाचा कलर आपल्या गालाला लावून घेते. अक्षयला हे सगळं वाटत असतं की ही माझी बायको रमाच करत आहे. त्याला असं वाटतं की ही आपली जी घरात राहत आहे तीच ही रमा आहे, म्हणून तो अगदी प्रेमाने तिला मिठी मारतो आणि तिला गालावरचा कलर लावतो आणि तिथून लगेच रमा निघून जाते. आणि समोर अक्षय बघतो तर काय, तिथे माई येते. अक्षय माहीकडे बघतो आणि त्याला मोठा धक्काच बसतो. तो म्हणतो, आता तर मी रमाला कलर लावला, आम्ही एकमेकांनी एकमेकांच्या गालाचा कलर लावला, आम्ही तर आता होळी खेळलो, धुलिवंदन केलं, एकमेकांना रंग लावले, या रमाला तर कोणीच रंग लावला नाहीये, मग आता मी कोणाला रंग लावला? माही पुढे येते आणि म्हणते हॅपी होली आणि अक्षयला रंग लावते. तेव्हा अक्षय म्हणतो, अगं रमा, मी तुला आताच कलर लावला ना? तेव्हा लगेच माही म्हणते, छे, मी तर आता येते आहे, तू मला कधी कलर लावशील अक्षय? अक्षय म्हणतो, असं कसं होईल रमा, मी आताच तुला कलर लावला, आपण दोघांनी एकमेकांच्या गालाचा कलर एकमेकांना लावला. ते ऐकून माहीला धक्का बसतो. माही म्हणते, नाही रे अक्षय, मी तर आता आली आहे. मग अक्षय म्हणतो, मग मी कोणाला कलर लावला? तर इकडे आता रमा ही बाहेर अशी फिरत असते, तेवढ्यात तिथे नील येतो आणि तिला खेचून आत घेऊन जातो आणि म्हणतो, शेवटी तू गेलीसच ना त्या अक्षयकडे, काय गरज होती तुला अक्षयकडे जायची, सांगितलं होतं ना जायचं नाही म्हणून. आणि तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात तिथे आपल्या खऱ्या रमाला वाचवायला साई येतो आणि साई नीलला चांगलंच तुडतुड तुडवतो. आता मात्र नीलची हवा चांगलीच गेलेली असते. लगेच आपली खरी रमा जाऊन साईला मिठी मारते आणि म्हणते, thank you, योग्य वेळी तू आलास माझ्या मदतीला आणि माझा जीव वाचवलास. तेव्हा आता साईला खूपच नीलचा राग आलेला असतो. आता साई म्हणतो, तू इथे कशी आलीस? तेव्हा रमा घडलेला प्रकार साईला सांगते. साई म्हणतो, चल मी तुला तुझ्या हक्काच्या घरी सोडतो. आणि शेवटी साई या आपल्या खऱ्या रमाला घेऊन मुकादमांच्या घरी येतो. आता आपल्या रमाला बघून अक्षयला खूपच आनंद होतो. अक्षय धावत जाऊन आपल्या रमाला मिठी मारतो आणि साईला म्हणतो, ही तुला कुठे भेटली? तेव्हा साई घडलेला सगळा प्रकार सांगतो. आता माही, सीमा, शशिकांत, अभि सगळ्यांनाच धक्का बसतो की आपली खरी रमा परत आली. आता लगेच माही घाबरते. आता खरी रमा परत आली तर अक्षय मला इथून हाकलून देणार.
तर आता आपली खरी रमा तर परत आली आहे अक्षयकडे, तर आता माहीचं काय होणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.